मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीचे बेमुदत साखळी उपोषण मारेगावात सुरू.
गेल्या 2.5 वर्षापासून आम्ही जो दारूभट्टीसाठी काम करत आहोत किंवा आम्ही त्या भट्टीला उठवायचा प्रयत्न चालू आहे, ते प्रशासनाच्या कानापर्यंत गेलं पाहिजे, प्रशासनाला दिसलं पाहिजे. म्हणून आज आम्ही दिनांक 24 तारखेला आम्ही उपोषणाला बसलेलो आहे सगळ्या वार्डातल्या महिला. तर आम्हाला न्याय मिळवून द्यावं प्रशासनाने आणि आम्ही प्रशासनाच्या यवतमाळपर्यंत, कलेक्टर ऑफिसपर्यंत, पोलीस स्टेशनपर्यंत आणि नगरपंचायतपर्यंत आम्ही गेलेलो आहे. आमचे जे तक्रार होती ते त्यांच्यापर्यंत आम्ही पोचवलेली आहे, पण त्यांनी अजूनपर्यंत आमच्या विषयाला काहीच वाव दिलेला नाही आहे. म्हणून आज आम्हाला उपोषण हा मार्ग निवडावा लागला आहे, कारण की आम्ही मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी आहोत. लाडक्या बहिणी फक्त नावापुरता नाही, तर आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही आमच्या लेकरांसाठी, आमच्या महिलांच्या स्वातंत्र्यासाठी, आमच्या लेकरांच्या शिक्षणासाठी आम्ही न्यायासाठी बसलो आहे की आमच्या वार्डामध्ये ही दारूभट्टी नकोच आहे आणि ज्यांनी ज्या दारू दुकान परवाना आहे तो रद्द झाला पाहिजे.
आज इथे आम्ही वार्ड क्रमांक 1, प्रभाग 12 या इथे इथल्या महिला, सर्व महिला उपोषणासाठी, साखळी उपोषणासाठी बसलो आहे. मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी बेमुदत साखळी उपोषणासाठी बसलेलो आहोत. तर आमची मागणी अशी आहे की वार्ड क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 12 यामध्ये असलेले सदर दारूचे दुकान बेकायदेशीर आहे. दुसरा मुद्दा असा आहे, देशी दारूचा परवानाधारक सदर मालक याने खोट्या कागदपत्राचा पुरावा देऊन इथल्या रहिवासी नागरिकांची व शासनाची दिशाभूल करून खोटे पुरावे व खोटे जबाब नोंदवून देशी दारूचे दुकान सुरू केले. तिसरा मुद्दा असा आहे, खोटे जबाब ज्या महिलांनी दिले त्या महिलांवरती गुन्हा नोंदवून त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी.
आज उपोषणाचा आमचा पहिला दिवस आहे. 2 महिने झाले आहे दारूभट्टी चालू होऊन. इतके इतके दिवसापासून आम्ही डॉक्युमेंट्स केले, कागदपत्र केले, पण त्याचा काही फायदा झाला नाही. एक्सचेंज ऑफिसर येऊन गेले पराग खरात, यांनीसुद्धा त्याची चौकशी केली नाही आणि त्यांनी असा खोटा जबाब दिला की ही जी दारूभट्टी आहे ही कायद्यान्वये आहे, म्हणजे इथं राहू शकते. आणि त्यांनी खोटा जबाब देऊन आमच्यावर म्हणजे पूर्ण बायांवर अन्याय अत्याचार केला. त्यांना निलंबित करावे ही मागणी आम्ही महिला करत आहोत.
मौजा मारेगाव नगरपंचायत हद्दीतील वार्ड क्रमांक 1मधील आम्ही सर्व नागरिक आणि महिला नागरिक गेली 2 वर्षापूर्वीपासून आमचं आंदोलन चालू आहे देशी दारू दुकानाच्या विरोधात. 11 जुलै 2023ला स्थानिक प्राधिकरण नगरपंचायतला इथे मारेगावचं मध्यवर्ती केंद्र असल्यामुळे, निवासी वस्ती असल्यामुळे, धार्मिक स्थळ, बुद्धविहार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, बसस्थानक आणि निवासी वस्ती या कारणामुळे आम्ही नगरपंचायतला भेट दिली आणि आमचा आक्षेप दाखवला आहे इथे स्थलांतरित होऊ येणाऱ्या देशी दारू दुकानाविरोधात. त्या संदर्भात नगरपंचायत कार्यालयाने आम्हाला ठराव करून दिला. व्यापक लोकहिताच्या दृष्टिकोनातून आम्ही नाहरकत प्रमाणपत्र नाकारतोय आणि ऑक्युपन्सी देखील नाकारतोय असा ठरावच व्यापक लोकहिताच्या दृष्टिकोनाने स्थानिक प्राधिकरणाने करून दिला. त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी 12 जुलै 2023ला माननीय जिल्हाधिकारी तत्कालीन अमोल येडगे साहेब आणि एक्साईज अधीक्षक नितेश शेंडे साहेब यांनासुद्धा आम्ही तक्रार दाखवली की आमचं म्हणजे सदर देशी दारूचं दुकान स्थलांतरित होऊन येत आहे. त्या संदर्भात आम्ही तक्रार दाखवली. त्यांना तक्रार अर्जावर जवळपास 94 महिलांच्या, पुरुषांच्या सह्या होत्या आणि तक्रार दाखवली. त्या संदर्भातही काही वर्ष थांबलेलं होतं काम, रेंगाळलेलं काम होतं, परंतु 2 डिसेंबर 2024पासून सदर देशी दारूचं दुकान त्या ठिकाणी चालू झालं. आता ते कसं काय चालू झालं, काय चालू झालं, त्यानंतर मी माहितीचा अधिकार टाकला गेलो एक्साईज डिपार्टमेंटमध्ये. त्या माहितीच्या अधिकारातून असे काही रहस्य उघडकीस आले की सदर देशी दारूचं दुकान, त्यानंतर आयुक्त राज्य उत्पादन शुल्क मुंबई यांचे नियम, यांचे सर्क्युलर, कायदे, ह्या सगळ्या गोष्टीचं मी बघितल्यानंतर.